चांदवडचा वीरपुत्र गमावला, छप्पन्न आर आरचे जवान किशोर ठोके यांना वीरगती. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यावर शोककळा पसरली आहे. चांदवड तालुक्यातील पाटेगावचे सुपुत्र किशोर अंबादास ठोके यांना देशाच्या सेवेत कर्तव्य बजावताना ऑन ड्युटी वीरमरण आले आहे. चांदवड तालुक्यातील पाटेगावचे भूमिपुत्र जवान किशोर अंबादास ठोके हे छप्पन्न आर आर Kupwara जम्मू येथे कार्यरत होते. देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या या वीर जवानाच्या निधनाने पाटे गावात आणि संपूर्ण चांदवड परिसरात तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे. शहीद किशोर ठोके हे अत्यंत धाडसी, शिस्तप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ म्हणून ओळखले जात होते. राष्ट्ररक्षण करताना मातृभूमीच्या सेवेसाठी त्यांनी आपले जीवन अर्पण केले. शहीद जवानांचे पार्थिव सैन्य सन्मानाने त्यांच्या मूळ गावी पाटे येथे आणले जाणार आहे. सध्या पाटे गावात आणि संपूर्ण चांदवड तालुक्यात शोककळा पसरली आहे. Twenty four into seven news report वृत्तसंकलन विभागाकडून शहीद जवान किशोर अंबादास ठोके यांच्या शौर्याला आणि बलिदानाला भावपूर्ण श्रद्धांजली. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड.